मुलाची दहावी झाली, त्यानंतर आम्ही निर्णय घेतला JEE आणि IITची प्रिपरेशन करण्यासाठी लातूरला शिफ्ट व्हायचं ठरवलं.
माझे वडील ड्रायव्हर आहेत आणि ते पार्ट टाईममध्ये शेती पण करतात. दहावीच्या वेळेस मला म्हणजे निकाल अपेक्षाहून थोडा कमी आला माझा. मी आता JEEसाठी जेव्हा कोचिंग शोधत होतो तेव्हा मला नातेवाईकांनी पण RCCच्या विषयी सांगितलं होतं की RCCची सेट एक्झाम राहते, ज्याच्याने की आपल्याला स्कॉलरशिप भेटू शकते आणि त्याच्याने मला 35% स्कॉलरशिप भेटली. अकरावीत मला 35% स्कॉलरशिप भेटल्याने माझा कॉन्फिडन्स थोडा वाढला की मी JEEमध्ये करू शकतो चांगलं, जे की माझं दहावीमध्ये थोडा कमी झालेला कॉन्फिडन्स. बारावीत मी नीट टाईम मॅनेजमेंट केलं, ज्याच्याने की मला बारावीत 75% स्कॉलरशिप भेटली. RCCचे शिक्षक खूपच एक्सलंट आहेत, ते खूपच अवघड टॉपिक पण सोप्या पद्धतीत शिकवतात.
आणि RCCचे शिक्षक खूप छान आहेत, खूप समजावून सांगतात. मोटेगावकर सरांनी महाराष्ट्रातला टॉप क्लास त्या लातूरमध्ये अवेलेबल करून दिलं आणि सर्वात बेस्ट क्लासेस आहेत, फॅकल्टी छान आहे, खूप छान शिकवतात.
RCCचे बुकलेट्स आणि DPPजमध्ये खूपच अलग अलग व्हरायटीजचे प्रश्न आहेत, ज्याच्याने की मला JEE mains आणि ॲडव्हान्सचे PYQ सोडवायला मदत झाली. मला खूपच आनंद होतो आहे आता माझा JEEमध्ये एवढा चांगला स्कोअर आल्यामुळे. ज्या विद्यार्थ्यांना वाटते की RCCमध्ये फक्त PCBच होते, PCBच RCCचं खूपच भारी आहे, त्याच्यातच त्यांचा रिझल्ट येतो, त्यांना मी सांगू इच्छितो की RCCचा PCMचा रिझल्ट पण PCB एवढाच भारी आहे आणि RCC PCM डिपार्टमेंटमध्ये दरवर्षी म्हणजे ग्रोथ करत आहे. मला JEE मेन्समध्ये 97.22 पर्सेंटाईल आले, MHT CETमध्ये 98.34 पर्सेंटाईल आले आणि ॲडव्हान्समध्ये माझा रँक 10,103 होता. मला JEE मेन्समधून IIIT नागपूरमध्ये कम्प्युटर सायन्स ब्रांच भेटलेली आहे. लातूर अशा छोट्या जिल्ह्यातून मुलं IITला, NITला, IIITला जात आहेत, ते फक्त मोटेगावकर सर आणि त्यांच्या RCCमुळे शक्य झालं आहे. Thank you Motegaonkar sir, thank you team RCC. मैं भी दिल से RCCN.